नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. भाऊ, तुमचं नाव सांगा.
रवी रवींद्र कडेल.
रवींद्र कडेल, तालु तालुका दारव्हा, गावाचं नाव
गाजा ब्रह्मनाथ.
ब्रह्मनाथ, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. तर यांच्या शेतात आपण आलेलो आहोत. इथं फवारणी सुरू होती पहा. पहिले पीक पाहून घ्या. पिकावर कुठल्याही प्रकारचं विशेष अटॅक दिसत नाही. माव्याचा अटॅक याच्यावर दिसत आहे थोड्याफार प्रमाणात. सुरुवात झालेली आहे मावाची. मग यांनी जे औषधं घेतले इथं काम करते का ते तुम्हाला सांगतो. यांच्याजवळ आहे फॉस्किल नावाचं औषध, म्हणजे मोनोक्रोटोफॉस, याच्यामध्ये घटक आहे छत्तीस टक्के. त्यानंतर याच्यामध्ये आहे थायमिथॉक्झोम, सुमिटोमो कंपनीचं पंचवीस टक्केवाला ग्रॅन्युअल फॉर्ममधलं, शेवड्याच्या फॉर्ममध्ये जे आहे तिथे. मग याने कवर होते का? तर हो, याने कवर होते, परंतु याच्यापेक्षा चांगले रिझल्ट आले असते जर याच्यासोबत ॲसिफेट सारखा जर घटक असता, मोनो आणि ॲसिफेट, सुंदर रिझल्ट आले असते. त्यासोबत त्यांना जे देण्यात आलेलं आहे हे तुम्ही तुमच्या पद्धतीने आणलं का की दुकानदारांनी दिलं?
दुकानदारांना.
दुकानदारांनी दिलं. डिमांड डी नावाचं औषध आहे. याच्यामध्ये घटक काय आहे पाहून घ्या. याच्यामध्ये घटक आहे ferrous, zinc, molybdenum, copper, boron. ठीक आहे. आणि as per grade number two असं इथं दिलेलं आहे. याचा अर्थ काय असतो, दोन प्रकार दोन प्रकारचे ग्रेड येतात. ग्रेड नंबर वन म्हणजे जमिनीतून द्यायचं, म्हणजे जे बॅग येतात पाच किलो दहा किलोची. त्यानंतर ग्रेड नंबर टू म्हणजे लिक्विड फॉर्ममधलं, परंतु साध्या प्रकारातलं ग्रेड टू. आता हे कधी काम करत होतं, ज्या काळ म्हणजे इथून साधारण पंधरा वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी हे काम करत होते, परंतु आपण रासायनिक खतांचा वापर एवढा जास्त केलेला आहे, त्यामुळं आता याचं डिटेल तुम्हाला जर सांगायला गेलो तर खूप वेळ होऊ शकते. म्हणून थोडक्यात सांगतो की समजा हे डिमांड डी जे म्हणजे अशा प्रकारचे जे जे औषध आहे हे न वापरता जर तुम्ही चिलेटेड फॉर्ममधले औषध घेतले पाहिजे अशा जमिनीसाठी. आता अशी जमीन म्हणजे मला काय सांगायचं आहे, खाली पाहून घ्या. इथं पहा, तुम्हाला हे रेती दिसत आहे, कुठं चुनखडीयुक्त खडे दिसत आहे आणि याचं प्रमाण साधारण वीस टक्क्यापर्यंत दिसत आहे. म्हणजे एका मुठीत जर आपण उचललं तर ऐंशी टक्के माती आणि पंधरा ते वीस टक्के तुम्हाला ते खडे आणि रेती त्यात येईल, बरोबर आहे. असा त्याचा अर्थ होते. मग अशा जमिनीमध्ये शक्यतो घ्यायचा आहे तुम्हाला ते चिलेटेड फॉर्ममधले औषधं घ्यायचे.